नमस्कार, आज आपण फुलवाती बनवणार आहोत आणि तेही अगरबत्तीच्या काडीपासून. ही अगरबत्तीची काडी म्हणजे फुलवात बनवायची मशीनच समजावी लागेल, कारण की अतिशय छान अशा ह्या फुलवाती बनतात. चला तर आपण पाहूयात कशा पद्धतीने बनवायचा. इथे मी कापूस घेतलेला आहे आणि कापूस अशा पद्धतीने आपल्याला गोळा करून तो काडीला लावायचा आहे आणि काडी फिरवायची, जेणेकरून फुलवातीची जी पुढची बाजू असते ती तयार होते अशा पद्धतीने. त्यानंतर ही फुलवात सहज निघावी त्यासाठी ही काडी अशी उलटी फिरवायची, जेणेकरून सहज अशी बाहेर येईल ही फुलवात आणि आपली फुलवात रेडी आहे. आपण दुसऱ्यासुद्धा करून पाहूयात. श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपल्याकडे खूप सणवार असतात, तर देवाची पूजा करण्यासाठी आपल्याला वाती खूप लागतात. तर तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरीसुद्धा ह्या वाती बनवू शकता. एखादी मशीनसुद्धा काम करणार नाही एवढे ही अगरबत्तीची काडी काम करते आणि अतिशय सोप्या पद्धतीने आपण ह्या झटपट वाती करू शकतो. आणि ही सुद्धा वात आपली तयार आहे. आणखीन एक दोन करून पाहूयात. फुलवात म्हणजे कापसापासून तयार केलेली अतिशय छोटी वस्तू आणि हिला एक बैठक करतात, तिच्यामुळे ही निरंजनात उभी राहण्यास मदत होते. फुलवाती तयार करून त्या प्रथम तुपात भिजवतात, त्यानंतर निरंजनात ती एक फुलवात ठेवून ती नंतर पेटवतात आणि तुपाच्या जळत्या वातीमुळे सभोवतालचे वातावरण हे अतिशय शुद्ध होते असं मानलं जातं. म्हणून फुलवातीचं आपल्या संस्कृतीमध्ये खूप महत्त्व आहे. आता फुलवाती विकत आणण्याऐवजी अशा पद्धतीने झटपट तुम्ही घरच्या घरीसुद्धा भरपूर साऱ्या फुलवाती बनवू शकता आणि ही सुद्धा फुलवात आपली तयार आहे. अशा तुम्ही कमी वेळेमध्ये जास्त फुलवाती करू शकता आणि अगदी झटपट. तुम्हाला माहीत असेल की वातीचे अनेक प्रकार आहेत आणि ह्या फुलवाती फक्त तुपामध्ये लावण्यासाठी याचा जास्त वापर केला जातो. आणि आजच्या ह्या सुंदर आणि झटपट बनणाऱ्या वाती तुम्हाला जर आवडल्या असतील तर आजच्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअरसुद्धा करा, सबस्क्राईबसुद्धा करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्या शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच आपण असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन सर्वांच्या अगोदर तुम्हाला येईल. त्यामुळे बेल आयकॉन देखील प्रेस करायचं आहे. आणि पुन्हा एकदा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा भेटणारच आहोत अशाच नवनवीन माहितीसोबत, नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.